नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे बघू शकता आपली कापूस आहे मित्रांनो. आपल्यावर पांढरी माशी पडली होती. आपण काल स्प्रे मारला तर पांढरी माशा मेल्यात मित्रांनो. हे बघा, हे मेलेले आहेत मित्रांनो, सगळ्या पानावर पडल्यात मित्रांनो मेलेले. पांढरी माशी मेली मित्रांनो. थ्रिप्स म्हणजे तेवढ्या दिसत नाहीत मित्रांनो मेलेले. जमीन म्हणायला गेलं तर हलकीच आहे मित्रांनो, थोडं काय भारी नाही.